नाही बाई, मला तर लाजच वाटते. शिडीवर शिडी वत्ती शिडी, शिडीवर शिडी वत्ती शिडी, आमचे राव पितात बिडी आणि मी लावते काडी.
या की हो प्राप्तीताई, तुम्हाला हळद कुंकू लावते.
नको बाई, मला लाज वाटते.
अहो, उखाणा घ्यायला लाज कशाला?
हांड्याव हांडे सात हांडे, हांड्याव हांडे सात हांडे, आमच्या रावांचे मित्र सगळे माकड तोंडे.
या की हो जान्हवीताई, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
नको बाई, मला लाज वाटते.
अहो, उखाणा घ्यायला लाज कशाला? घ्या की एक उखाणा.
राजवीर, लाडू, लाडू कुठं आहे? लवकर ये, कोट घालून. हाताच्यानं घे, डबल घे.
आमच्या रावांना झाला बिझनेसमध्ये तोटा, आमच्या रावांना झाला बिझनेसमध्ये तोटा, तरी ते उधळतात लग्नामध्ये 100च्या नोटा.
या हो रोहिणीताई, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी घ्या एक उखाणा.
नाही बाई, मला लाज वाटते.
अहो, उखाणा घ्यायला लाज कशाला? घ्या की एक उखाणा.
परातीवर परात, परातीवर परात, आमचे राव पडले दारात आणि दात पडले घरात.
मॅडम.
या की हो शिवानी वहिनी, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
नको बाई, मला लाजच वाटते.
अहो, घ्या की एक उखाणा.
बर. खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, मी त्यांची मांजर, ते माझे बोका.
मॅडम.
या की हो पल्लवी वहिनी, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
ईश, मला तर उखाणाच येत नाही.
अहो, घ्या की एक उखाणा.
मॅडम.
कालच माझ्या माहेरून आणले होते काजू, काल माझ्या माहेरून आणले होते काजू, ते सगळे ह्यांनी खाल्ले, त्यांच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू?
मजेशीर उखाणे आहेत, ऐका.
या नंदनी ताई, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
नाही नाही बाई, मी नाही घेणार उखाणा.
अहो, घ्या ना.
गरम गरम शिऱ्यावर खोबरं घालते किसून, गरम गरम शिऱ्यावर खोबरं घालते किसून, आमचे हे बसले रुसून, तरी मी खाल्लं चाटून पुसून.
काही ठेवलं नाही बरं रावासाठी ना.
या हो प्रियाताई, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
काय हो बाई, मला लाजच वाटते.
अहो, उखाणा घ्यायला लाज कशाला? घ्या की एक उखाणा.
बरं, घेते हा. केंद्रात केंद्र साखर कारखाना केंद्र, केंद्रात केंद्र साखर कारखाना केंद्र, माझ्या पदरात येऊन पडलं काळं बेंद्र.
छान. साखर कारखाना केंद्रातलं केंद्र पडलं म्हणे.
या हो स्वराताई, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
नाही बाई, मला उखाणा घ्यायला लाज वाटते.
अहो, लाज कशाला? घ्या की एक उखाणा.
चांदीच्या तबकात जिलबीचे तुकडे, चांदीच्या तबकात जिलबीचे तुकडे, घास घालते महिला थोबाड कर इकडे.
आता हळदी कुंकाच्या कार्यक्रमात रंगत येणार, कारण आता येणार आहेत आत्याबाई.
माय, ह्या कशाला आल्या मरायला?
काय म्हणली, काय म्हणली?
काही नाही, काही नाही. या आत्याबाई, तुम्हाला हळद कुंकू लावते. त्याआधी एक उखाणा घ्यावा लागेल.
नको बाई, मला लाज वाटते.
अहो, उखाणा घ्यायला लाज कशाला? घ्या की एक उखाणा.
बरं, घेते. नवीन ड्रेसाला चांदीचे बकल, नवीन ड्रेसाला चांदीचे बकल, आमचे हे आहेत स्मार्ट पण पडले टक्कल. अहो पाटलीन बाई, तुमचे पाटील दिसत नाहीत.
इवल्या इवल्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, इवल्या इवल्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, आमचे पिऊन पडले की काय?
आता तू एक घे की उखाणा.
बरं, घेते. विटा विटा 100 विटा, विटा विटा 100 विटा, आमचा कार्यक्रम संपला, समदे इथून फुटा.